दोन तीन महिन्यापूर्वी Thane शहराचा विकास आराखड्याचा मंजूर नकाशा लोकांसाठी हरकती आणि याच्यासाठी ठेवला होता, परंतु त्याच्यामध्ये जी मूळ ऐतिहासिक गावं आहेत, गावठाण आहेत Thane शहरामध्ये, ज्याच्या ज्या ज्याच्या ज्याची ओळख चंदनी कोळीवाडा, वडवली, कोलशेत अशी गावं समजली जातात, त्या गावांना डावलण्यात आलं. त्या त्यासाठी आम्ही आज आज हरकत घेतली होती दोन दोन महिन्यापूर्वी आणि आज हरकतीच्या मुद्द्यासाठी आम्ही तिकडे गेलो जायला असताना आम्ही तिकडच्या अधिकाऱ्यांना हेच सांगितलं की तुम्ही जो विकास आराखडा त्या Thane शहरासाठी लागू केला आहे त्याच्यामध्ये तुम्ही आम्हाला डावललेला, तर म्हणजे तुम्ही आमच्यावर पक्षपातीपणाचा निर्णय घेतात. परंतु आमची अशी विनंती आहे की या शहराचा विकास असताना आमच्या जे गावठाणांना पण तुम्ही सी सीमा डेमार्केशन करून त्याचाही नियमावलीसाठी आम विचार करावा आणि आमच्यासाठी एक वेगळी नियमावली करावी अशी अशी आज मी विनंती केलेली आहे.
त्यांच्याकडून आता काय सांगण्यात आलेलं आहे, या सत्तावीस गावांचा समावेश होणार आहे का? वेगळा वेगळा विकास आराखडा तयार करण्यात येणार आहे?
तसं त्यांनी काय आज आश्वासन दिलं नाही, फक्त आश्वासन एवढंच दिलंय की याच्यावर सूचना आणि तुमच्या हरकती घेतल्या आहेत, यानंतर वरिष्ठ जे आपली कार्यालय आहेत किंवा वरिष्ठ अथॉरिटीज आहेत त्यांच्याशी आम्ही सगळे बोलणं करून त्याच्यावर निर्णय घेऊ, पण सकारात्मक निर्णय घेऊ असं त्यांनी मात्र आपल्याला एवढ्या ग्वाही दिली आहे.
तुमच्या नजरेत कसा विकास व्हायला हवा आणि कशी महापालिकेकडे आपली विनंती असणार आहे?
खरं तर सांगायला गेलो तर आता जो दोन हजार तेवीस ते दोन हजार सेहेचाळीस हा आराखडा केलेला आहे, याच्यामध्ये आपण बघायला गेलो तर सांडपाण्याची व्यवस्था, आत्ताला जे आपण पाणी वापरतोय त्याच्यापेक्षा जास्त लोकसंख्या वाढणार आहे त्याची व्यवस्था, कचऱ्याची विल्हेवाट, यासाठी कुठच्याही उपाययोजना तिकडे दिलेल्या नाहीत. पण त्या सगळ्या योज योजना करताना असताना गाव ग्रामस्थांना पण तुम्ही विश्वासात घ्या आणि त्या गावांना गावांचा पण विकास करा, या पद्धतीत आम्ही अशी विनंती केलेली आहे. आणि परंतु मुळात पाणी, सांडपाणी आणि जो घनकचरा व्यवस्थापनाचा जो आहे त्याचा आणि शिक्षण, कारण कसं आहे की शहराचा विकास म्हणजे अधिकाऱ्यांना वाटतं फक्त बिल्डिंग बांधणं किंवा रस्ते करणं किंवा मोठी मोठी ब्रिज बांधणं. आपल्याला शाश्वत विकास हवा आहे, या शाश्वत विकासासाठी आपण त्यांना विनंती केलेली आहे.
सर, शेवटचा प्रश्न, येणाऱ्या काळात विकास आराखड्यात या गोष्टी जर आपल्या मान्य झाल्या नाही, या गावांचा विकास झाला नाही, तर आपली काय भूमिका असणार आहे, कशा पद्धतीची ही भूमिका असेल?
सरळच आहे की एखाद्या गोष्टीमध्ये आपण मा एखादी मान्य मागणी केली आणि ती मान्यता नाही मान्य नाही झाली तर लोकशाहीप्रमाणे लोकशाहीमध्ये आपल्याला जी संघर्ष करण्याची, आंदोलन करण्याची जी आपल्याकडे अधिकार आहे त्या माध्यमातून आपण संघर्ष आणि यांच्या विरोधात करणार आणि त्याचा निषेध करणार.